रत्नागिरी. एकीकडे गद्दारांची फौज आणि दुसरीकडे हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची फौज आहे. तुम्ही नेते विकत घ्याल पण कार्यकर्त्यांची फौज विकत मिळणार नाही, असा टोला लगावत आज गद्दारीला गाडून निष्ठावंतांचं कार्यालय सुरू झालं आहे, असे विनायक राऊत म्हणाले. ते शिवसेनेच्या लांजा तालुका संपर्क कार्यालय लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते.
कोत्रेवाडीचं डम्पिंग ग्राउंड त्या माणसं राहत नाही तिथे. आमच्या लहू कांबळे एक मागासवर्गीय कार्यकर्ता, प्रामाणिकपणे लोकांनी निवडून दिलं. अपेक्षा काय? सरकारने कायदा केला, मागासवर्गीयांसाठी आलेला निधी त्याच वसाहतीमध्ये खर्च केला पाहिजे. पण इथे जे बसलेले लांजा नगरपालिकेतले ते जे कोण होते ना भ्रष्टाचारी नगराध्यक्ष आणि त्याच्या आजूबाजूचे चेले चपाटे, मागासवर्गीयांसाठी आलेला निधी त्यांनी इतरत्र वळवला आणि काम न करता पैसे वसूल केले. आमचा लहू कांबळे रडतोय, ओरडतोय, अरे मला ज्या मागासवर्गीयांनी निवडून दिले त्या भागामध्ये तुम्ही काम करा, पण ज्या भागामध्ये मागासवर्गीय नाही तिथे मागासवर्गीय निधी खर्च केला. त्यांना वाटलं आपल्याला पचेल. संविधानाने निर्माण केलेला कायदा आहे, मागासवर्गीयांसाठी आरक्षित असलेला निधी त्याच मागासवर्गीय वस्तीमध्ये खर्च झाला पाहिजे. आणि जर असं होत नसेल तर ज्यांनी मागासवर्गीयांच्या नावावर तो निधी हडप केला असेल तर त्याला जेलवारी पोलीस कस्टडी करावीच लागेल. आणि म्हणून लहू कांबळेने त्याला चॅलेंज केलेलं आहे, आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. इथल्या नगराध्यक्षांनी सीओला येत्या काही महिन्यामध्ये आम्ही तुरुंगामध्ये पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. भले तुम्ही सत्ताधारी, तुमचे मुख्यमंत्री असो, पालकमंत्री कोण असो, काही कायदा आहे आम्हाला, आम्हाला कळतो. दहा वर्ष खासदार राहिलेला आहे, अनेक वर्ष आमदार राहिलेला आहे, काही वर्ष नगरसेवक राहिलेला आहे, आणि संसदेच्या पाचशे त्रेचाळीस खासदारामध्ये पहिल्या दहा खासदारामध्ये खासदारांमध्ये नाव मिळवलेला विनायक राऊत, अरे अभ्यास करून ते नाव कमवलेलं आहे. त्यामुळे इथला भ्रष्टाचार आम्ही फसू देणार नाही. कोत्रेवाडीमध्ये तुम्ही डम्पिंग ग्राउंड करता का? किती कोटीची ती जमीन? अवघी दोन अडीच कोटी रुपयाची जमीन हो. व्यवहार मांडला साडेपाच कोटी रुपयाचा, पन्नास पन्नास टक्के मालकाने पन्नास टक्के, आम्हाला पन्नास टक्के. आणि माझं चॅलेंज आहे इथल्या या माजी आमदाराला, गद्दार आमदाराला, तुम्ही कोत्रेवाडीच्या त्या डम्पिंग ग्राउंडच्या नावावर, माझे आमदार समजलं ना नाव, पूर्ण नाव घेऊन सांगायची गरज आहे का?
अरे भर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्या कोत्रेवाडीच्या डम्पिंग ग्राउंडच्या नावावर पन्नास लाख रुपये लाच तुम्ही घेतली की नाही ती कबूल करा. आणि पीएने जास्त आग्रह धरला, पण त्याच्यासाठी अजून पाच लाख रुपये, पंचावन्न लाखाचे तुकडे चाटणारा हा माजी आमदार विनायक राऊतांच्या नावाने दगड फोडतोय, विलास चाळक्यांच्या नावाने दगड फोडतोय. आता विलास चाळक्यांनी माजी आमदार झाले एकत्र, मांडी लावून मांडी लावून बसतात. आता कुठे गेला? अरे माझ्या नावाने किती आरोप कर, तुला ते कोत्रेवाडीच्या लोकांचे शाप भोगल्याशिवाय राहणार नाही. पन्नास लाख हिंमत असेल तर सांग मी पन्नास लाख खाल्ले नाहीत म्हणून, त्याचा पुरावा पुरावा देतो. नाही कबूल करणार, नाही बोलणार. कारण राजापूरच्या याच्यामध्ये मी बोललो होतो अडीच कोटी रुपये त्या रिफायनरीच्या माध्यमातून घेतले होते, खुलासा नाही आला. आणि मग हा लांजावासियांच्या दृष्टिकोनातून डीपी प्लान, अहो केवढंस लांजा शहर, एवढंस. आता हायवेचा हे ब्रिज झाल्यानंतर त्या कोत्रेंच्या हॉटेलमध्ये जेवायला येणारे पण येतील की नाही सांग. ठीक आहे, आमच्या बाळासाहेब चोरायचा प्रयत्न केला, पण ह्याच शिंदे गटाची आता घरघर सुरू झालेली आहे. आता एक तर दिल्लीच्या ज्योतिषी म्हणाले की तीन दिवसांनी भारत पाकिस्तान युद्ध होणार पहलगाम हल्ल्या हल्ल्यानंतर. ठीक आहे, या देशाच्या पाठी देश रक्षणासाठी आपण सर्व नागरिक विद्यमान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, हे एक नव्हे हजार वेळाला सांगू. पण पाकिस्तानच्या नावावर आमच्या हिंदुस्थानी वासियांना जर फसवण्याचं काम तुम्ही करत असाल तर तुमचं हे नाटकी राजकारण उघड केल्याशिवाय सुद्धा गप्प बसणार नाही. आणि म्हणून त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रच आहोत, एकत्र राहूया. का सध्याच्या महाराष्ट्रातलं जो सरकार आहे तीन तिगाड आणि काम बिगाड. आता परवाच्या दिवशी अजितदादा पवारांनी सांगून टाकलं, त्या त्यानंतर या बचत गटाच्या बाबत त्या दुसऱ्या एका मंत्रींबाई आहे त्याने सांगितलं की दीड हजार देतो, ती पण मेहरबानी. अजितदादा पवार म्हणाले आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये कर्जमाफी बोललोच नव्हतो, गरज सर्वांनी वैद्य म्हणत तसं झालंय त्यांचं. त्यामुळे जनतेच्या जीवावर उठणाऱ्या ह्या नाठाळ राज्यकर्त्यांचा सत्यानाश हो आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांचा जय जयकार हो अशी प्रार्थना जगदंबेकडे करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा.
ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.